नमस्कार मित्रांनो, आपण आजचं करंट अफेअर बघणार आहोत. गेले काही दिवस आपण करंट अफेअरची सिरीज स्टार्ट केलेली आहे आणि आपला मानस आहे की ही सिरीज आपण अशीच कंटिन्यू करणार आहे. तर आपल्याला आज दोन गोष्टी क्लिअर करायच्या आहेत की आपण ही करंट अफेअरची सिरीज स्टार्ट का केली आहे किंवा हे करण्यामागं उद्देश काय होता. पहिला, तुम्ही जर आज बघितलं तर तुम्हाला बरेच करंट अफेअरचे सिरीज तुम्हाला यूट्यूबवर दिसतात, त्या मेनली तुम्हाला हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दिसतात. मग हे आपण मराठीमध्ये सुरू करण्यामागं कारण काय होतं, तर लक्षात घ्या की एम पी एस सीचा जो नवीन पॅटर्न आहे त्यामध्ये रायटिंगमध्ये तुम्हाला पेपर असणार आहे मेन्सचे. सो आता एम सी क्यू राहिलेलं नाही आहे. सो जो पेपर असेल तो रायटिंगमध्ये आहे. त्यामध्ये G S one, G S two, G S three आणि जी एस फोर हे अडीचशे मार्काचे पेपर असणार आहेत आणि अडीचशे गुणिले चार म्हणजे एक हजार मार्काचे तुम्हाला इथे कव्हर होणार आहे. आता पाचशे मार्क हे ऑप्शनलसाठी असणार आहेत, एस एसाठी अडीचशे मार्क असणार आहे आणि दोनशे पंच्याहत्तर मार्क इंटरव्ह्यूचे असणार आहे. सो असा टोटल सिलेबस आहे राज्यसेवा मुख्य परीक्षेचा. आता ज्यावेळेस आपण मुख्य परीक्षा बघतो, आता जे यू पी एस सीचा अभ्यास करतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की करंट अफेअर खूप महत्त्वाचे राहतात. करंट अफेअर म्हणजे फक्त ऑब्जेक्टिव्ह आणि एम सी क्यूसाठी नाही, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. पूर्वी कसं आहे की एखादी न्यूज आहे तर आपण फक्त लक्षात ठेवायचो की याची स्थापना कधी झाली आहे, एखाद्या संघटनेचा प्रमुख कोण आहे. तर आता तसे प्रश्न मेन्सला विचारणार नाहीत, कारण तिथे तुम्हाला दीडशे वर्ड्समध्ये उत्तर लिहायचं आहे आणि ते प्रश्न जे विचारतात ते ॲनालिटिकल असू शकतात, नॉर्मल डिस्कस टाईपचे असू शकतात, क्रिटिकल ॲनालाइज असू शकतात, वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न विचारतात आणि त्यामध्ये तुमचा व्ह्यू त्यांना पाहायचा असतो लक्षामध्ये. सो हे जे व्ह्यू फॉर्मेशन आहे हे आपल्याला करंट अफेअर ॲनालिसिस म्हणून समजतं. आणि प्रश्न कुठून विचारले जातात, कारण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखादा पॉलि पॉलिटी रिलेटेड एखादा प्रश्न विचारला जातो, एखादा बी एचा पॉलिटीचा पेपर काढा आणि यू पी एस सी प्रश्न कसं विचारते पॉलिटीवरती बघा, यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे लक्षामध्ये. तर हे जे प्रश्न आहेत हे ट्रॅडिशनल कमी असतात, जी एसमधलं जे पॉलिटी विचारलं जातं आणि सध्या जे घडलं मार्केटमध्ये जे चालू आहे किंवा आजूबाजूला जे काही चालू आहे त्याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारले जात असतात. म्हणजे जसं आता आजची न्यूज आहे चीफ इलेक्शन कमिशनच्या निर निर्मितीविषयी आहे, म्हणजे त्याचं प्रोसेस जी बदललेली आहे तर त्याच्याशी रिलेटेड एक न्यूज आहे. तर आता ही एक करंट चालू असणारी घटना आहे, तर आपल्याला त्याच्याशी रिलेटेड यू पी एस सी प्रश्न विचारू शकतं की प्रोसेसमध्ये चेंज का करावा लागला किंवा करंट प्रोसेस बदलली त्याच्या मागे म्हणजे ओल्ड मेथडवरती काय त्याचे ॲडव्हान्टेज आहेत. तुम्हाला क्रिटिकली अनालाइज विचारू शकतात किंवा रोल ऑफ इलेक्शन कमिशन विचारू शकतात किंवा is it really in independent comment असं विचारू शकतात. तर हे आपल्याला वेगवेगळे जे पैलू आहेत एका गोष्टीचे ते आपल्याला त्याच वेळेस डिस्कस करण्यासाठी म्हणून आपण करंट अफेअर बघणार आहोत.
सो जो तुम्ही जर बघितलं तर हजार पूर्ण जे हजार मार्काचा पेपर असतो तो मेजॉरिटी पेपर हा चालू घडामोडीमध्येच लपलेला असतो. त्या त्यामुळे तुम्हाला आता इथून पुढे करंट अफेअरचं महत्त्व हे सर्वात जास्त असणार आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की रोज करंट अफेअर करण्याची गरज आहे का? तर आपल्याला एकदा करंटमध्ये राहण्यासाठी किंवा रोज काहीतरी त्यामध्ये अपडेट करत असतात तर आपल्याला एकदा लुक, एकदा पाहणं की काय चालू आहे बाबा, पंधरा वीस मिनिटात अर्ध्या तासामध्ये एकदा पाहणं काय चालू आहे हे गरजेचं आहे. काही काही अपडेट नवीन आले का, काही गोष्टी आले का, तर एक हॅबिटचा पार्ट आहे की रोज तुम्ही चेक करता. दुसरी गोष्ट कसं आहे की एक न्यूज आहे, फॉर एक्झाम्पल आजची जर न्यूज बघितली तुम्ही तर ही स्पॅडेक्सची स्पॅडेक्स मिशनची न्यूज आहे. ही न्यूज गेले काही दिवस चर्चेमध्ये आहे मिशन लॉन्च केल्यापासून, आता पुन्हा चर्चेत आहे कारण आपण थोडं पोस्टपोन केलेलं होतं. मग हा चर्चेत न्यूज असताना मग त्याच्याशी रिलेटेड पेपरमध्ये वेगवेगळे आर्टिकल येत असतात, तर त्यामध्ये वेगवेगळे पैलू कव्हर होत असतात, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी त्याशी रिलेटेड समजत असतात. त्यामुळे आपण जेव्हा नोट मेकिंग करतो, आपण जेव्हा काही गोष्टी बनवतो तेव्हा आपल्याला या गोष्टी कामाच्या येतात आणि ते त्याच वेळेस आपल्याला समजणार आहे जर आपण ते कंटिन्युअली फॉलो करत असेल तर. आणि मग ज्यावेळेस रिवाईज करायचे असेल त्यावेळेस आपल्याला ते सोपं पडतं. जर तुम्हाला एकदम एक वर्षाचे करंट अफेअर समोर आणून ठेवले आणि तुम्हाला म्हणलं की पंधरा दिवस देतो हे सगळे पाठ करा, पाठ होत नाहीत, ते प्रॉब्लेम येतात, कारण तुमचं मग ते फक्त फॅक्च्युअल डेटा लक्षात ठेवण्याकडे लक्ष जातं. पण जसं ते करंट अफेअर इव्हॉल्व्ह होते त्यावेळेस तेव्हा तुम्ही ते जर्नी असते तुमची, त्यावेळेस तुम्हाला त्याचे लेफ्ट राईट सेंटर सर्व पैलू आपल्याला त्या करंट अफेअरचे त्या घटनेचे समजत असतात. त्यामुळे पण आपल्याला हे करंट अफेअर पाहणं गरजेचं आहे. मग आपण आपला हा प्लॅन आहे की आपण आठवड्यामधले सात दिवसामध्ये पाच ते सहा दिवस करंट अफेअर कव्हर करणार आहे, एका दिवस आपण सुट्टी देऊया याला. ठीक आहे. तिसरा मुद्दा काय आहे की करंट अफेअर जो आत्ता आपले एम पी एस सीचा न्यू पॅटर्न आहे त्यालाच फक्त गरजेचं आहे का, तर नाही. करंट अफेअर जे आपल्या P S I S T assistant आहे त्याच्यासाठी पण गरजेचं असतं, पण आत्ता त्याचा इम्पॉर्टन्स जास्त वाढलेला आहे. आणखी एक प्रश्न विचारला जातो की आपण न्यूजसाठी the Indian express use करतो, the Indian एक्सप्रेसच का यूज करतोय, द हिंदू का नाही? कारण सगळीकडे माहिती आहे की लोक म्हणतात द हिंदू वाचला पाहिजे, द हिंदू वाचला पाहिजे. तर त्याच्या मागे दोन रिझन आहेत. पहिलं रिझन आहे द हिंदूची जी लँग्वेज आहे ती थोडी क्लिष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे आयडिओलॉजी. लक्षात घ्या, आपण प्रशासनात चाललेलो आहे, प्रशासन हे सेंट्रिस्ट असलं पाहिजे. सो तुम्ही जर न्यूजपेपर जरी बघितलं तर न्यूजपेपरमध्ये एकदम लेफ्टिस्ट एकदम राईटिस्ट न्यूज चॅनल्स असतात. प्रिंट मीडियामध्ये पण लेफ्टिस्ट राईटिस्ट असे आहेत, काही न्यूज चॅनल थोडे सेंट्रिस्ट असतात. तर तुम्ही जर द हिंदू बघितलं तर ते स्पेक्ट्रममध्ये एकदम लेफ्टिस्ट आयडिओलॉजी रिप्रेझेंट करतं. तुम्हाला जर काही जर तुम्ही द हिंदू वाचायला घेतला, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला समजायला अवघड जातं. दुसरी गोष्ट आहे की जर तुम्ही वाचला तर तुम्हाला असं वाटतं की काहीतरी अतिशय वाईट घडलेलं आहे ह्या देशामध्ये, ह्या देशाचा काही स्कोपच नाही राहिलेला, किंवा इथे काहीतरी उद्या आग लागणार आहे आणि सगळे भांडून यादवी माजून मरणार आहेत, अशा टाईपचं ते रायटिंग असतं की ते तुम्हाला कायमच तुम्हाला एस्टॅब्लिशमेंट किंवा गव्हर्नमेंट किंवा एखादी संस्था त्याच्या विरोधात क्रिटिकल लिहिलेलं दिसतं. आलं लक्षामध्ये? सो आता जर तुम्हाला प्रशासनात जायचं आहे तर तुम्हाला दोन्ही बाजू माहीत पाहिजेत, तुम्हाला दोन्ही पैलू माहीत पाहिजेत. आपण इथे विद्रोह करायला प्रशासनात चाललेलो नाही, आलं लक्षामध्ये? सो जर तुम्हाला तर नवीन बदल होत आहेत, हे जसं की उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जसं डॉक्टर मनमोहन सिंगांनी जेव्हा न्यूक्लिअर डील साईन करत होते, जे की त्यांच्या करिअरमध्ये लोक बरेच लोक म्हणतात की मनमोहन सिंगांनी जे एल पी जीचं धोरण राबवलं ते त्यांच्या करिअरमधलं सर्वात बेस्ट नाही, त्यांच्या करिअरमधला तो सगळ्यात बेस्ट नाही आहे. लक्षात घ्या, ते कुणीतरी तुम्हाला फोर्सफुली करायला लावलेलं आहे. जर त्यांच्या करिअरमधला सगळ्यात बेस्ट डिसिजन त्यांनी कोणता घेतला असेल तर ते होतं न्यूक्लिअर डील, जे त्यांनी डिस्पाईट अपोजिशन फ्रॉम विरोधी पक्षांच्या अपोजिशन, त्याचबरोबर काही मित्रपक्षांच्या अपोजिशन असताना सुद्धा त्यांनी ते डील करून आणली होती. कारण जर तुम्ही दोन हजार चारच्या इलेक्शन नंतर बघितलं तर एक त्यांचं जे सरकार यू पी एचं बनलेलं होतं त्यामध्ये मित्रपक्षांच्या सहकार्याशिवाय ते सरकारमध्ये स्थापन म्हणजे सरकार त्यांनी स्थापनच करू शकले नसते. त्यामध्ये कम्युनिस्ट पार्टीचा एक मोठा वाटा होता. त्यांनी जर पाठिंबा काढून घेतला असता आणि त्यांनी तशी धमकी पण दिली की जर तुम्ही न्यूक्लिअर डील केली यू एस बरोबर तर आम्ही पाठिंबा काढून देऊ, तरीसुद्धा त्यांनी राजीनामा द्यायची दर तयारी दर्शवली, पण ती न्यूक्लिअर डील त्यांनी केली. म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये जर कोणती एक पॉझिटिव्ह गोष्ट असेल तर ती न्यूक्लिअर डील आहे. पण आता त्या आपण आत्ता म्हणतोय ते लक्षात घ्या, कारण आपल्याला त्याचे पॉझिटिव्ह फायदे आत्ता पाहायला मिळत आहेत, कारण आपल्याला टेक्नॉलॉजी वगैरे मिळते किंवा आपण बाहेर देऊ शकतो. पण जर तुम्ही त्यावेळेस रिपोर्टिंग पाहिलं असतं द हिंदूचं तर it was like की worst decision in entire universe, हे जर केलं तर भारत बुडणार. सो it is like बीजिंगमध्ये पाऊस पडला की छत्री उघडायचं, असं काही द हिंदूचं रिपोर्टिंग असतं. सो आपल्याला त्याच्याशी काही हे नाही, आपल्याला न्यूज महत्त्वाची आहे, फॅक्ट्स तर बदलत नाहीत, आपल्याला ॲनालिसिस थोडं न्यूट्रल हवं आहे, थोडं सेंट्रिस्ट हवं आहे, आणि आपल्याला परीक्षेमध्ये एक्झामला काय विचारतात प्रश्न त्याच्याशी रिलेटेड आपल्याला दीडशे दोनशे वर्ड्स लिहायचे असतात, तर आपल्याला एक बॅलन्स्ड अप्रोच असला पाहिजे, थोडं ओपिनियन फॉर्मिंग असलं पाहिजे. आणि गव्हर्नमेंट म्हणजे कोणी शत्रू नाही आहे, तुमच्या आमच्यातूनच निवडून गेलेले लोक असतात, तर त्यांनी लोकांकडून फीडबॅक घेऊनच निर्णय घेतलेले असतात. सो त्या दोन्ही बाजू तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. सो आपण थोडा सेंट्रिस्ट वाटतो म्हणून आपण the Indian express घेतो, तसं नाही आहे पण वाटतो म्हणून आपण घेतोय. सो आपल्याला मेनली इथे काय आहे की न्यूज पाहिजे की एक्झॅक्टली न्यूज काय आहे, आणि मग त्याचा ॲनालिसिस आपण आपल्या बुद्धिमत्तेनुसार करतो. आपण त्याचे काही पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर इम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात, त्या घटनेच्या मागे काही कारणं आहेत, घटनेमागची घटना काय आहे थोडक्यात सांगायचं तर ते आपण बघणार आहोत. त्यामुळे आपण एक काहीतरी पाहिजे आपल्याला की फॉलो करण्यासाठी न्यूजसाठी, म्हणून आपण हे the Indian express choose केलेलं आहे.